हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते छानच असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची आजचा जो व्हिडिओ आहे हा थर्टी फर्स्टच्या रात्रीचा व्हिडिओ आहे आणि आज आम्ही थर्टी फर्स्टचं पार्टी घरीच फॅमिली गेट टुगेदर करून केलेलं आहे आणि आजचं सगळं जेवण आम्ही चुलीवर बनवलेलं आहे आणि ते पण घराच्या अंगणात. आणि छान मज्जा आली आहे. पहिल्यांदा तर सुरुवात स्टार्ट केली आम्ही मॅगीने, अशी शेगडी पेटून घेतली. त्याच्यानंतर बाहेरच थंड असं गार वातावरण झालेलं आणि त्यातच गरमागरम मॅगी. आणि हा आमचा नीर बघत होता सगळं काय काय आणि त्याला आम्ही सांगत होतो लांब राहा लांब राहा म्हणून तो अजूनच लांब लांब चाललेला. आणि मग इथे आता आम्ही मॅगी बनवायला घेतलेली आहे. आणि आजच्या गेट टुगेदरचं मेन अट्रॅक्शन होत आहे आणि होतं म्हणजे पोपटी. पोपटी स्पेशल पार्टी होती ही. तर आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणारच आहोत आम्ही कशी पोपटी केली ते. चुलीवरच्या जेवणाची काहीच वेगळीच चव असते आणि सगळं जेवण खूपच छान झालेलं त्या दिवशी. म्हणजे आम्ही असं जास्त काही प्रकार केला नव्हता. आता सुरुवातीला मुलांना भूक लागली म्हणून गरमागरम मॅगी अशी केलेली आणि चुलीवरची मॅगीची चव छानच लागत होती. आता माझी छोटी जाऊ सगळ्यांना मुलांना मॅगी वाढून देत आहे. मुलं पण कशी असं वाटतं त्यांना कधी खातो कधी खातो असं झालेलं. आणि हे आमची मुलं एकत्रच द्या आम्हाला ना एकत्रच कसे एन्जॉय करून मॅगी खातात. आणि हे मला सांगत हाय गाईज हाय गाईज असं आमचं स्मित करत होता. पण मुलांनाही खूप मजा आली. आणि कुठे हॉटेलमध्ये जाऊन बाहेर जाऊन आपण नेहमीच खातो आणि पण असं एकत्र फॅमिलीसोबत आणि ते पण अंगणात वजन बनवण्यात काही वेगळीच मजा. आणि हा आम्ही फोडणीचा भात आम्हाला केलेला कारण की आम्ही व्हेज खाणार होतो, कारण की आमचा होतं मंगळवार आणि मंगळवारी आम्ही तिघी जाऊ तिन्ही जाऊ पण आम्ही नॉनव्हेज खात नाही. हा आमच्या केळीच्या झाडाचा पान बघा किती मोठा निघालेला आणि याच्यावरच आम्ही नंतर पोपटी काढली आणि पोपटी भरण्यासाठीही केळीच्या पानांचा वापर केला. इथे म्हणजे आमच्याकडे आमचं पोपटी स्पेशल मॅन माझे छोटे दीर आहेत, त्यांच्याशिवाय पोपटी होऊ शकत नाही आमच्या घरात आणि तेच आमच्या घरात पोपटी करतात. आणि त्यांना जोडात जोड म्हणजे माझे छोटी जाऊबाई हे मॅरिनेट वगैरे सगळं तिनेच केलेलं आहे. आणि आता ते छानपैकी असे पोपटी भरून घेतात.
आणि इकडे भुजिंग म्हणजे बार्बिक्यूसाठी आम्ही असं आग लावून घेतलेली आणि नंतर मग ते त्याच्यावर भाजणारं चिकन ते वेगळं मॅरिनेट करून घेतलेलं. आता इथे पोपटीमध्ये चिकन वगैरे भरून घेतलं, त्याच्यानंतर कोलंबी पण टाकली आणि आता हा सुरमईचे काही पीस आम्ही केळीच्या पानात बांधून लावणार आहोत. आणि त्याच्यावर थोडं तेलही टाकून घेतो, कारण की नंतर ते वाफाळले चिप चिपकून राहतात म्हणजे, म्हणून मग त्याच्यासाठी थोडं त्याच्यावर तेल सोडतो. त्याच्यात वाळाच्या शेंगा आणि तुरीच्या शेंगा आधीच टाकलेल्या, अंडे आणि बटाटेही टाकलेले. पोपटी आता भरून घेत आहोत आणि त्याच्यात आता तो भांबुर्डीचा पाळा आहे, की हा पाळा जर टाकल्यावर त्याला स्मेल खूप छान येतो. चिकन, मटन, मच्छी काही असेल ते आतमध्ये, मग तो आपण त्याच्यात टाकून घ्यायचा. त्याच्यानंतर पुन्हा पॅकसाठी केळीची पानं भरपूर, म्हणजे जेव्हा आपण मडकं उलटं करतो तर ते सगळं जे आपण आतमध्ये भरलेलं आहे अंडी, शेंगा वगैरे आणि चिकन, ते बाहेर न येण्यासाठी खूप असं पाळा वगैरे टाकून पॅक करून घ्यायचा. इथे आता इथेच आम्ही पलटी केली, परंतु इथे आग मोठी लागणार होती म्हणून मग पुढे जाऊन दुसऱ्या ठिकाणी नेऊन ठेवलं होतं मडका. इकडे भुजिंग चाललेली आहे आणि आमचा छोटा नीर बघा कशी मदत करतो पोपटीसाठी, फाटी लावण्यासाठी. असं मडकं ठेवल्यानंतर त्याच्या स्वभावावर आम्ही सगळीकडे असे लाकडं लावून घेतो आहे. आमच्या छोट्यांनीच खूप आम्हाला मदत केली हे सगळं करण्यात, ते पण एन्जॉय करत होते. आणि ही पोपटीला आता आग लावलेली आहे म्हणजे, आणि साधारणतः एक तास तरी लागतो पोपटी तयार हो होण्यासाठी, आणि म्हणजे आग व्यवस्थित असेल तर. आणि इकडे माझी दोन नंबरची जाऊबाई आहे, ती मच्छी फ्राय करायला घेतलेली आहे. म्हणजे आज सगळ्यांनी मिळून स्वयंपाक केला. ते आता आपले सुरमई फ्राय होते. एवढं सगळं असून आम्ही खाणार काय होतो, आमच्यासाठी होती पनीर चिल्ली. आम्ही ती पार्सल मागवलेली, कारण की व्हेज आता आम्हाला व्हेज आमच्यासाठी बनवायला कंटाळा आलेला. आणि मग पनीर चिल्ली आणि फोडणीचा भात. आणि इकडे मुलं मस्त पोपटी होईपर्यंत सायकल वगैरे खूप धमाल केली त्यांनी. म्हणजे हॉटेलला जाऊनसुद्धा एवढी मजा आली नसती तेवढी म आमच्या मुलांनी आमच्यासोबत वेळ घालून, आणि त्यांनाही समजलं कसं करायचं काय, आणि तेही खूप आम्हाला हेल्प करत होते. मुलांनी ॲक्च्युली खूप एन्जॉय केलं.
काही अशा विशेष क्षणी तरी फॅमिली गेट टुगेदर व्हावं, कारण की ह्या धाकाधाकीच्या जीवनात प्रत्येकजण आपापल्या कामात व्यस्त असतो, पण त्या व्यस्त शेड्यूलमधून असा वेळ काढून आपण एकत्र वेळ घालवला तर आपलं मन पण रिफ्रेश होतं आणि आलेला मानसिक ताणसुद्धा दूर होतो, मुलांनाही असा आनंदित बघून. आणि इकडे कोलंबी राईस करायला घेतलेला आहे आणि हा कोलंबी राईस म्हणजे नुसतं ठेच्यावर केलेला, त्याच्यासाठी काही वेगळं नाही, परंतु चुलीवर आणि मातीच्या भांड्यात केलेला तो खूप छान झालेला. इकडे आता आपली आपली पोपटी तयार झालेली आहे आणि आता ते मडकं हे काढल्यानंतर मडकं खूपच गरम असतं, त्याला आम्ही असे बेडशीटमध्ये लपेटून माझ्या दिरांनी काढलेलं ते. आणि मग त्याच्यानंतर त्याच्यातून सगळं खेचून खेचून, कारण की आपण भरताना खूप पॅक भरलेलं असतं म्हणून खेचून खेचून चिमट्याने काढायचो. आणि त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही कसे झालेली आहे आमची पोपटी. आणि याच्यातलं सगळंच पौष्टिकच म्हणायला लागेल, कारण की कोणत्याही प्रकारचं तेल नाही, काही नाही आणि सगळं असं वाफून निघालेलं म्हणून खूपच सुंदर लागतं. आणि ते आणि याच्यात शेंगा, बटाटे, अंडी, चिकन, मटन, <laughs> मटन नव्हतं, मच्छी, दोन प्रकारची कोलंबी आणि सुरमई टाकलेली आणि सगळ्यांनाच पोपटी खूप आवडली. आणि बघा कितीच मोठा केळीचा पान आहे, त्याच्यावर पोपटी खूपच छान दिसत होती, दिसताना लागली पण खूप छान आणि दिसत पण खूप छान होते. इकडे आता सगळे छान एकत्र बसून, छोटे मोठे सगळेच आम्ही एकत्र बसून पोपटी एन्जॉय करत होते. उशीरच झालेला आणि थर्टी फर्स्टची नाईट होती म्हणून बारापर्यंत तर जागायचंच होतं, बारानंतरही बारा वाजून गेलेलेच आम्हाला. त्याच्यानंतरही म्हणजे एक दीड झालेलाच आणि आम्ही त्याच वेळेस सगळं ओव्हर झाल्यानंतर आम्ही तेव्हाच साफसफाई करून टाकली, सकाळी टेन्शन ठेवलेलं नव्हतं. आणि मग घरात आल्यानंतर न्यू इयरचं केक कटिंग केलं आणि असं आम्ही न्यू इयर सेलिब्रेशन केलं. आणि याच नोटवर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. हो, सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटू नवीन अशाच व्हिडिओमध्ये. Bye bye.